अ, या ठिकाणी नांदेड एज्युकेशन सोसायटीच्या अ, सायन्स कॉलेजला नॅकमध्ये ए प्लस ग्रेड मिळाला आणि त्याचा एक क- कार्यगौरव सोहळा म्हणून या ठिकाणी पिपल्स हायस्कूल अ, च्या अ, शिक्षण समितीच्या वतीनं या ठिकाणी हा एक आनंद सोहळा आज आयोजित करण्यात आलेला होता. यामध्ये या स- स- शिक्षण अ, चे सचि- सचिव जे आहेत आमच्या शिक्षण समितीचे नवनिहाल सिंग जहागीरदार यांनी सिंहाचा वाटा त्यांचा आहे आणि त्यांनी सायन्स कॉलेजच्या सर्व एकंदर टीमला या ठिकाणी आणि त्याचप्रमाणे शिक्षण सगळ्या संस्थेच्या सभासदांना आणि सर्व शिक्षकांना या ठिकाणी बोलावून त्यांचा या ठिकाणी फार गौरवात समारंभ घडवून आणला. आणि या निमित्तानं या ठिकाणी आज अ, पीप people's high school, people's college, science college या तिन्ही ज्या अ, संस्था आहेत अ, नांदेड एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत, त्यातल्या सर्व सर्व कार्याची या ठिकाणी पुन्हा एकदा अ, फार चांगल्या रीतीनं उजळणी झाली. आणि मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व संबंधितांना प्रेरणा मिळाली की आज आपल्याकडे अ, सायन्स कॉलेजने असं एक दिव्य भव्य अशा प्रकारचं यश संपादन केलेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये म्हणजे सायन्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन, पेटंट्स आणि एकंदरीत स- सर्व प्रकारचं रिसर्च या सर्व बाबतीमध्ये सायन्स कॉलेजने जी आघाडी मिळवलेली आहे अ, ती खरोखर कौतुकास्पद आहे. आणि यामुळे सर्व संस्थेला एक अभिमान वाटावा अशा प्रकारची घटना अ, या निमित्तानं घडून आलेली आहे आणि त्याचा योग्य पद्धतीनं हा संस्कार पीपल्स हायस्कूलने करावा याचाही आम्हाला फार आनंद वाटतो. सर्वांची या ठिकाणी भेट झाली आणि हा जो कौतुक समारंभ फार उत्साहात पार पडलेला आहे.
आमच्या शाळेमध्ये, आमची जी शाळा आहे पिपल्स हायस्कूल, ही नांदेड एज्युकेशन सोसायटीचं एक युनिट आहे. तर सायन्स कॉलेज, पिपल्स कॉलेज आणि पिपल्स हायस्कूल हे आमच्या तीन युनिट आहेत संस्थेचे. तर त्यामधल्या सायन्स कॉलेजला ए नामांकन मिळाल्याबद्दल, ए प्लस त्यांना नामांकन मिळालं नॅकमध्ये, त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आमच्या शाळेच्या वतीनं आमच्या सगळ्या शिक्षकांनी एक बैठक घेतली आणि आपल्याला काय करता येईल, तर आमच्या सर्वांचा एक सूर असा होता की आपण त्यांना इथे आमंत्रित करून त्यांचा यथोचित सत्कार करावा आणि त्यांना एक स्नेहभोजन द्यावं. त्यानिमित्तानं सर्वांना आम्ही इथं आमंत्रण दिलेलं आहे. सायन्स कॉलेजची पूर्ण टीम, पूर्ण त्यांचा स्टाफ, पीपल्स कॉलेजचा स्टाफ आणि आमच्या शाळेचा स्टाफ, तसेच आमची कार्यकारिणी, आमचे जे काही सभासद आहेत संस्थेचे, त्या सर्वांना आम्ही इथे एकत्रित बोलवलं आणि एक फार मोठा सुंदरसा कार्यक्रम इथे झाला. त्यानिमित्तानं आज बऱ्याच जणांनी आपली ही जी शाळा आहे ती जीर्ण झालेली आहे, कारण जवळपास एकोणीसशे बावन्न सालची ही शाळेची स्थापना आहे. त्यामुळे आता शाळेचं नवीन बांधकाम होण्याच्या दृष्टीनं संस्था सुद्धा प्रयत्नात आहे. आम्ही सर्व शिक्षकांनी सुद्धा कॉन्ट्रीब्युशन करून पैसा उभा केलेला आहे. तर या निमित्तानं आता सर्वांनी आज त्याच्यावर आपापल्या परीनं बऱ्याच जणांनी आज काही देणगी सुद्धा जाहीर केली आहे. लवकरच आमच्या शाळेची इमारत सुद्धा इथे भव्य अशी तयार होण्याच्या मार्गावर आहे. त्याचे परमिशनचे कामं वगैरे चालू आहेत. आज सर्वजण एकत्रित आले, त्याचा खूप आनंद आहे. सर्वांचे मी इथे आभार मानतो की आमच्या संस्थेला भरभरून अतिशय यश, चांगले दिवस येत आहेत. आमच्या शाळेचा सुद्धा त्यामध्ये वाटा आहे. आलेल्या सर्व निमंत्रितांचे मी इथे आभार मानतो. धन्यवाद.